वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ परिसर विकास व 1 जानेवारी शौर्यदिन अभिवादन या कार्यक्रमाची जबाबदारी आता सामाजिक न्याय विभाग घेणार आहे. विजयस्तंभ व परिसराच्या विकास व सुशोभीकरण कामाचा 100 कोटीचा बृहत विकास आराखडा तयार करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. विजयस्तंभ व परिसरातील विकास कामांना गती देण्यासाठी भूसंपादन प्रक्रिया तातडीने पूर्ण व्हावी यासाठी 30% निधी त्वरित वितरित करण्याचे निर्देश संबंधितांना आज शौर्यदिन अभिवादन कार्यक्रमाच्या आयोजन व नियोजन बैठकीत सामाजिक न्यायमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. यापुढे विजयस्तंभ येथे होणाऱ्या सर्व अल्प व दीर्घकालीन उपक्रमाची जबाबदारी देखील सामाजिक न्याय विभागामार्फत घेण्यात येणार आहे. पुणे जिल्हा प्रशासनाने या वर्षीच्या विजयस्तंभ शौर्य दिनाचे काटेकोर नियोजन करावे, तसेच कार्यक्रमाचे समाजमाध्यमाद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात यावे याबाबतही संबंधितांना धनंजय मुंडे यांनी सूचना केल्या आहेत. तसेच विजयस्तंभ येथे यापुढे होणाऱ्या सर्व आपत्कालीन व दीर्घकालीन उपक्रमांचे आयोजन करण्याची जबाबदारी देखील पहिल्यांदाच सामाजिक न्याय विभागाने घेतली आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2022 रोजी होणाऱ्या भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनाच्या कार्यक्रमाकडे संबंध महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. या बैठकीस सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह विभागाच्या अप्पर मुख्य सचिव श्रीमती जयश्री मुखर्जी, समाज कल्याण आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे, पुणे जिल्हा अधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिसवे, ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख, जिल्हा परिषद मुख्याधिकारी आयुष प्रसाद, सामान्य ज्ञान विभागाचे सहसचिव दिनेश डिंगळे, गृह विभागाचे सहसचिव संजय खेडकर, पुणे समाज कल्याण आयुक्त श्रीमती संगीता डावखरे आदी उपस्थित होते. RHTC news network.